नमस्कार. आयुष्यात काही जणांना सगळंच काही मिळून जातं. अर्थात त्यांचं आयुष्यच उलट त्यांच्या मनासारखं घडत असतं. मनासारखा जोडीदार काय मिळतो, मनासारखी मित्रमंडळी, त्यांचे घरचे खूप अगदी खूप सहकार्य करणाऱ्यातले असतात. काहींच्या बाबतीत थोडं वरखाली वरखाली 50-50% असतं, पण तरी त्यांचं चालत असतं, की चालेल आम्हाला हेही आयुष्य ठीक आहे. पण काहींच्या बाबतीत अजिबात त्यांच्या मनासारख्या गोष्टी घडत नाही. खूप मेहनत करतात, हे करतात, ते करतात. जे त्यांना हवं असतं त्याहून काहीतरी वेगळंच मिळतं आणि मग ते नाही म्हटलं तरी कुठेतरी आतून नैराश्यात असतात, की माझ्या मनासारखं कधी काहीच घडत नाही. मग हे किंवा ते स्वतःचं आयुष्य त्यांच्या मित्रमंडळींशी, भावा-बहिणींशी वगैरे कंपेअर करायचा एक प्रयत्न करतात, की माझं काहीच का मनासारखं होत नाही, यांचं का असं होतंय. पण मंडळी, तुम्ही दुसऱ्या एका दृष्टिकोनातून विचार करून पाहिलायत का कधी? तुम्ही नकारात्मक विचार करायच्या ऐवजी, की कदाचित तुम्हाला ज्या गोष्टी हव्या त्या जर तुम्हाला मिळाल्या असत्या, तर तुमचं अधिक काहीतरी अजून नुकसान झालं असतं. म्हणून तुम्हाला ब्रह्मांडाने काही गोष्टी न देऊन कुठेतरी एक देणगी दिलेली आहे, ब्लेसिंग दिलेली आहे, की बाबा या भयानक प्रसंगातून तू जाऊ नकोस, त्यापेक्षा मी दुसरा रस्ता तुला देतो. पण त्या दुसऱ्या रस्त्यातून पण तुम्ही सुखी होऊ शकता, सगळं होऊ शकता. पण तुम्ही त्या एकाच ह्याच्यात बसलेले असतात, एकाच विचार घेऊन बसलेले असतात, माझ्या मनासारखं घडलं नाही, घडलं नाही. त्यामुळे त्यामुळे तुम्ही त्या दुसऱ्या रस्त्याला एक सकारात्मकतेने बघतच नाही आहात. जरा या गोष्टीचाही विचार करून बघा एकदा. धन्यवाद.